पंढरपूर तालुका पोलिसांच्या वतीनं भीमा नदीच्या काठच्या पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप. पंढरपूर संकटसमी नेहमीच लोकांच्या सेवेसाठी धावून येणाऱ्या तालुका पोलिसांनी भीमा नदीच्या काठी पूर परिस्थितीचा सामना करत असलेल्या रहिवाशांना जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करून माणुसकीचं दर्शन घडवलं. रविवार दिनांक अठ्ठावीस रोजी पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनकडून भीमा नदीकाठी असलेल्या गोरगरीब लोकांना मागील चार पाच दिवसापासून नदीत पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे गरजवंत गोरगरीब लोकांना पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या वतीनं धान्याचं किट वाटप करण्यात आलं. सदर किटमध्ये जीवनावश्यक वस्तू, त्यामध्ये शेंगा, तेलाचे पाकिट, साखर, कांदा, पोहे, मिरची पावडर पाकिट, चहा पावडर व तांदूळ असं किट तयार करून प्रत्येक कुटुंबाला एक पाकिट वाटप करण्यात आलं. मागील काही दिवसांपासून पंढरपूर तालुक्यात सातत्यानं पाऊस कोसळतोय. जनजीवन विस्कळीत झालंय. नदीकाठी राहणारे लोक अत्यंत विदारक अवस्थेत जीवन जगतायत. अशा वेळी पोलिसातील माणुसकी जागी झाली आहे. तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर यांच्या मार्गदर्शनाखाली जीवनावश्यक वस्तू पुरवण्यात आल्यानं या लोकातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर हे कर्तव्यदक्ष आणि कर- कार्यतत्पर पोलीस अधिकारी असून सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे पोलीस प्रशासनाचं ब्रीद वाक्य आचरणात आणून तालुक्यातील जनतेला न्याय देतात आणि गुन्ह्यांची उकल करण्यात त्यांचा हातखंडा आहे. विविध समाजोपयोगी कार्यात अग्रेसर ते असतात.